कोण मस्ती करतंय? काय रे, काय चाललंय? कशाला मस्ती करताय? तुम्हाला समजत नाही मी काम करते ती? आता जर कोणी मस्ती केली ना तर बघा मी. अरे काय तुमचं चाललंय? तुम्हाला समजत नाही मी काम करते ते? कोण मस्ती करतंय? काय चाललंय तुमचं? तुम्हाला नीट अभ्यास करता येत नाही का? आता जर कोणी माझ्या कामामध्ये डिस्टर्ब केलं ना, मी एकेकाला सरळच करीन. आह!
जय, काय झालंय बघून येऊ चल. मम्मी, काय झालं तुझ्या बोटाला?
काय नाही, काय नाही.
काय झालंय? आ, लागलंय. मी बँडेज घेऊन आले. मम्मी मम्मी आमचा अभ्यास घेतेस का?
काय तुमचं चाललंय? पार्थवी, तू तुझा अभ्यास करू शकते, तुझा करून तू त्याचा पण घेऊ शकतेस. जा पहिले अभ्यास करा जा. हा हा, संध्याकाळी शॉपिंगला ना? नक्की नक्की.
मम्मी मम्मी आम्हाला दोघांना खूप भूक लागली आहे, काय खायला देतेस का?
मला पण भूक लागली.
हे बघ, माझी ना शॉपिंगची घाई चाललेली आहे. घरात जे स्नॅक्स पडलेले आहे ना ते खा जा.
बरोबर आहे, शॉपिंग करायला तुला वेळ आहे,
पण असं का बोलता?
पण सकाळपासून मुलं उपाशी आहेत, त्यांच्याकडे बघायला तुला वेळ नाही आहे. अशा या तुझ्या बेजबाबदारपणामुळे त्यांच्या भविष्याचं काय होईल, त्यांच्याकडे कोण लक्ष देईल?
माझं चुकलंच. याच्या पुढे मी बेजबाबदार अजिबात वागणार नाही. मला माफ करा.